प्रेरणा पाटीलचे चार ते पाच राऊंड होऊन गेले एका मुलीसोबत खेळायला मुलं तयार नाहीत ती चॅलेंज देत एक हजार एक रुपयांच बक्षीस आहे संचालक रघुनाथ दादा माझ्या प्रेरणा सोबत आज होऊ कुस्ती लावलेला प्रयत्न केलेला ढाक लावण्याचा केला छोट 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 खुर्च्या पायाने विजय झालेला वार वापराने वारं वाजता बाबासाहेब राजेंद्र वाघ यांनी विचार मंचाकडे यायचं आहे जे कुस्त्या होणार आहेत त्याची सूचना इकडे द्यायची आहे म्हणजेच तिथे आपल्याला व्यवस्थित रांगेत त्यांना उभं करत आहेत पहिलवान आलेले आहेत संचालक मंडळांपैकी कोणी उपस्थित असेल त्यांनी यायचं आहे भोपाळचे दोन आहेत कुस्ती आपल्याला सर्व कुस्ती येणार पैलवाना ही सूचना जर का बाहेर करून गेला आणि ज्या पद्धतीने नाव असेल तोच मध्ये देण्यात येईल आणि पंचायतचा निर्णय सामन्यामध्ये पंचांनी दिलेला निर्णय अंतिम असेल त्यामुळे कुठल्याही पैलवानाने वादविवाद घालू नये पंच देतील तोच निर्णय अंतिम असेल ही सूचना सर्वांनी लक्षात घ्यायची आहे